नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
एक गुन्हा दाखल केला होता 10/10/2024मध्ये. एक मुलगी आहे, तिला jeevansathi.comवरनं एकाने प्रपोज केलं आणि त्यांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर त्यांनी वेगवेगळे बहाणे सांगितले. तो अमेरिकेत बिझनेस करतो आहे डायमंड आणि ज्वेलरीचा आणि त्या बिझनेसमध्ये डायमंडचा जो बिझनेस आहे ते डायमंडचे काही आर्टिकल्स त्यांनी गिफ्ट म्हणून तिला पाठवलेले आहेत आणि ते कस्टममध्ये अडकले म्हणून त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले. नंतर युगांडामध्ये त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि इमिजिएट त्याला पैशाची गरज आहे, त्याच्याकडे जी करन्सी आहे ती त्या देशात चालत नाही असं सांगून तिच्याकडनं वेगवेगळ्या बहाण्याने जवळजवळ 13,54,981 रुपये त्यांनी घेतले. त्यानंतर हे बरेच दिवस चाललं होतं म्हणून तिला संशय आला आणि मग तिने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास करताना आमच्या आयोंनी बँक स्टेटमेंट, jeevansathi.comचं प्रोफाईल आणि AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आणि त्याच्यावरनं जईद खान हा मुलगा आहे त्याला ट्रेस केलं आणि त्याला पकडलं भोपाळमधून. जईद खान जो आहे त्याकडे इंट्रॉगेशन केल्यानंतर दुसरा जो मुख्य आरोपी आहे एजाज अहमद, त्याचं नाव फहाद आहे, उर्फ फहाद, हा आरोपी मिळून आला आणि या आरोपींनी बनावट कॉल सेंटर चालू होतं त्याचं आणि जॉयजा म्हणून एक वेबसाईट तो चालवतो, त्याच्यावरून ते चॅटिंगची फॅसिलिटी देतात. तर असे तो वेगवेगळे बनावट प्रोफाईल बनवतो आणि मुलींना फसवून त्यांच्याकडनं पैसे काढतो. आता हे जे प्रोफाईल आहे जईद खान हा एकदम स्मार्ट मुलगा आहे. त्याचं हे स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे तिथे, हेअर कटिंग स्टुडिओ. त्याचे एकट्याचेच 7-8 जवळजवळ प्रोफाईल त्यांनी वेगवेगळे बनवलेले आहेत आणि मुलींना आमिष दाखवून ते हे करतात. तर ह्या तपासामध्ये पोलिसांकडे काहीच माहिती नव्हती. म्हणजे jeevan.comचं प्रोफाईल आणि बँक अकाउंट याच्यावरनं गुगलवरनं त्यांनी त्याच्या फेस रेकग्नाईज केला, मुलीला दाखवला आणि तो तिच्या व्हिडिओमध्ये जे फोटो होते त्यात व्हेरीफाय केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जहीदला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर आमची टीम त्याच्या माहितीनुसार लखनौमध्ये गेली आणि तिथून हा दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला, तर थार गाडीमध्ये तो आला होता, पण त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालला होता. लोकांनी आमच्याजवळ 5-6 किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकवर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे.
सर, कुठल्या राज्यातून याला अटक केलेली आहे दुसऱ्या आरोपी, मुख्य आरोपीला?
मुख्य आरोपीला लखनौमधनं अटक केलेली आहे, UPमध्ये.
सर, येत्या दोनच्या ऐवजी अजून कोणी आहेत का यामध्ये इन्व्हॉल्व?
आता हे तपासात आता सध्या तर हे दोघं दिसत आहेत आणि तपासामध्ये निष्पन्न होईल. सुरू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे सिनियर सिटीजन असतील, स्टुडंट असतील, कॉलेजचे स्टुडंट आहेत किंवा वेगवेगळ्या सोसायट्या आहेत, तिथं आम्ही पोलीस जाऊन मुलांना किंवा सिनियर सिटीजनना अवेअर करत आहोत की सायबर क्राईम जे होत आहेत त्याचे तुम्ही बळी पडू नका. तर हा एक त्यातला प्रकार आहे. असे विविध प्रकारचे जे आहेत इन्व्हेस्टमेंटचे फ्रॉड आहेत किंवा हे लग्नाचेआमिष दाखवल्याचे फ्रॉड आहेत, त्याबाबत आम्ही अवेअर करत आहोत. आणि असं काही असेल, कोणी काय अवाजवी डिमांड करत असेल तर नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे आणि परत जे काही चालू आहे ते व्हेरीफाय करणं गरजेचं आहे पैसे पाठवण्यापूर्वी.